नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, 21 सप्टेंबर 2025ला म्हणजे येत्या रविवारी सर्वपित्री अमावस्या आहे. ती पूर्ण दिवस आहे आणि या पितृपक्षातील ही सर्वात महत्त्वाची तिथी ही मानली गेलेली आहे. त्यामुळे या अमावस्येला खूप महत्त्व आहे आणि या दिवशीच सूर्यग्रहणसुद्धा होणार आहे. आता सूर्यग्रहण म्हटलं की तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की सूर्यग्रहण भारतात दिसणार आहे का? वेध लागले की नियम पाळले जातात ते पाळायचे का? या दिवशी काय करावे? गरोदर बायकांनी काय करावे? तुम्हाला जर श्राद्ध करायला या पितृपक्षामध्ये जर जमलं नसेल तर ह्या दिवशी काय करायचं आहे? तसंच सर्व पितरी अमावस्येला या दिवशी आपल्या पितरांची काय सेवा करायची आहे जेणेकरून ते खुश होतील किंवा तृप्त होतील, ते आज आपण बघणार आहोत. तर आता सूर्यग्रहण कधी होणार आहे ते आपण बघूया. तर बघा, सूर्यग्रहण हे 21 सप्टेंबर रात्री 10:59 चालू होणार असून ते संपणार आहे उत्तर रात्री ऑलमोस्ट 3:15 वाजता किंवा 3:23. तर आता हे ग्रहण आपल्या भारतात दिसणार नाही आहे, त्यामुळे हे बाहेरच्या देशामध्ये दिसणार आहे. त्यामुळे गरोदर बायकांनी काही काळजी करायची नाही आहेत, वेद नियम काही आपण पाळायचे नाही आहेत. ऑलमोस्ट रात्री दिसणार आहे, सो रात्री आपण ते झोपेतच तो टाईम आपण घालवणार आहे. त्यामुळे जर तुम्ही जागे असाल तर फक्त श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप केला तरी चालेल. तर बघा, सर्वपित्री अमावस्या ही पितरांना समर्पित केली गेलेली आहे. या पूर्ण पितृपक्षामध्ये हा सर्वात महत्त्वाचा दिवस आहे आणि आता कोणत्या कारणाने जर तुम्हाला या पूर्ण पितृपक्षामध्ये श्राद्ध करायला जमलं नसेल, तर्पण करायला जमलं नसेल तर किंवा अविधवा नवमी किंवा भरणी श्राद्ध जर करायला जमलं नसेल तर या सर्व पितृ अमावस्येला तुम्ही ते श्राद्ध करू शकता. भरणी श्राद्ध करू शकता किंवा अविधवा नवमीचं जे आपण श्राद्ध करतो ते तुम्ही करू शकता. जे काही तुमचं राहिलं असेल ते तुम्ही ह्या दिवशी नक्की करू शकता. तर्पण पण तुम्ही या दिवशी नक्की करू शकता. आता बघा, ऑलमोस्ट 98% लोकांना हा पितृदोष हा असतो. प्रखर पितृदोष कसा ओळखायचा? तर दुसऱ्या आणि आठव्या स्थानामध्ये राहू आणि केतू जर तुमच्या कुंडलीत जर असले दुसऱ्या आणि आठव्या स्थानामध्ये बरोबर ते असे डायगोनल येतात तर प्रखर पितृदोष हा मानला जातो. किंवा दुसऱ्या गोष्टी काय आहेत जे आपण प्रखर किंवा सौम्य पितृदोष हा बऱ्याच लोकांना असतो. म्हणजे काय, तर लग्न जमत नाही, मुलं होत नाही, वंशवृद्धी होत नाही, वंश वाढत नाही, मिसकॅरेज, अबॉर्शन होतात, कुळवृद्धी होत नाही, सतत घरात कटकटं भांडणं असतील तर हे सगळे दोष जे आहेत ते लक्षणं जी आहेत ती पितृदोषाची लक्षणं आहेत. तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येला त्या दिवशी श्राद्ध करा, तर्पण करा किंवा त्या दिवशी तुम्ही तर्पणाचा विधी हा करू शकता. हे केल्याने आपली पितरं शांत होतात किंवा तुम्ही कोरडा शिधा ब्राह्मणाला घरी बोलवून तुम्ही तो दान देऊ शकता, त्याचबरोबर थोडी दक्षिणा देऊ शकता किंवा तुम्ही 12च्या आत पिंपळ वृक्षाला तीळ मिश्रित म्हणजे पाणीमध्ये तुम्हाला तीळ घालायचं आहे, तीळ मिश्रित पाणी तुम्ही अर्पण करू शकता, कारण पिंपळामध्ये सुद्धा पितरांचा वास असतो असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर दुपारी 12 वाजता तुम्ही दही भात त्यावरती थोडेसे तीळ घालून तुम्ही टेरेसमध्ये किंवा तुमच्या गॅलरीमध्ये पितरांना स्मरून ते तुम्ही अर्पण करू शकता किंवा ठेवून देऊ शकता. आणि जे आता उपाय मी सांगणार आहे ते तुम्हाला सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी 7 नंतरच करायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, घरी संध्याकाळी बरोबर 7 वाजल्यानंतर एक निरांजन तयार करा, त्यात दोन समईच्या वाती मिळून एक वात करायची आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि तुम्हाला तेलाचा दिवा हा तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये किंवा जिथं देवघर आहे तिथं थोडीशी जागा सोडा साईडला आणि तिथं तुम्हाला हा दिवा दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला तुमच्या पितरांना स्मरून तुम्हाला लावायचा आहे. त्याच्यानंतर एक आसन घ्यायचं आहे. पितृ अष्टक जे मी अगदी सोपं मराठीमध्ये आहे, जे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ते सुद्धा तुम्ही म्हणू शकता. अगदी सोपं आणि खूप सुंदर अर्थाने ते बनवलं गेलेलं आहे. तर ते तुम्हाला संध्याकाळी 7 नंतर दक्षिणेकडे दिवा जसा आपण लावला तिथंच आसन घालायचं आहे, आपलंही तोंड दक्षिणेकडे ठेवायचं आहे आणि ते पितृ अष्टक आपल्याला म्हणायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये सुद्धा पितृ अष्टक आहे ते सुद्धा तुम्ही म्हणू शकता. आता हे झाल्यानंतर हात जोडून पितरांची माफी मागून त्यांच्याकडून कृपा आशीर्वाद मिळावा याची प्रार्थना करायची आहे आणि त्यांना सदगती मिळावी यासाठी हा दिवा दर सोमवारी, असं नाही की फक्त पितृपक्षामध्ये तुम्ही केलं तर पितृदोष तुमचा गायब होईल किंवा कमी होईल असं नाही. आपल्याला कायम पितरांची आपल्याला सेवा करायची आहे तरच त्यांचे कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहतील आणि आपले सगळे कामे मार्गी लागतील आणि अडथळे जे निर्माण करत आहेत ते ते निर्माण करणार नाहीत. तर तुम्ही त्यासाठी हा पूर्ण पितृपक्ष लावाच, तर तरीसुद्धा दर सोमवारी चतुर्थी आणि दर अमावस्येला ही पितरांची तिथी आहे, त्यामुळे ह्या 3 दिवशीसुद्धा महिन्यातले जेवढे येतील तेवढेच हा दिवा असंच तुम्हाला लावायचा आहे. आणि दररोज संध्याकाळी 7 नंतर म्हणजे आसन घालून दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला पितृ अष्टक हे दररोज म्हणायचं आहे. फक्त याच पितृपक्षामध्ये नाही तर दररोज आपल्याला हे अष्टक म्हणायचं आहे. त्यामुळे सर्व पित्री अमावस्या ही अजिबात चुकवू नका. रविवार आलेला आहे, सुट्टी आहे, तुम्ही हे सगळे उपाय अगदी छोटे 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 आहेत, हे तुम्ही करा. आपल्या पितरांना सद्गती मिळेल, ते तृप्त होतील आणि आपले अडथळे कमी होऊन आपल्या सगळे जे प्रश्न आहेत किंवा सगळे जे डिफिकल्टीज आहेत ते मार्गी लागतील, सगळे कामे मार्गी लागतील. त्याचबरोबर संध्याकाळी 7 नंतर तुम्हाला एक निरांजन घ्या किंवा एक पंटी घ्या, त्यामध्ये 5 कापूर घाला, भले ते नॉर्मल कापूर असेना, भीमसेनी कापूर असेना, आणि ते उमऱ्यावरती तुम्हाला ते निरांजन किंवा ती पंटी तुमच्या उमऱ्यावर ठेवायची आहे आणि तिथं तुम्हाला हा कापूर पंटीमध्ये किंवा निरांजनामध्ये जाळायचा आहे. तोपर्यंत दरवाजा उघडा ठेवायचा आहे. मी गेले कित्येक वर्ष अमावस्येला हा उपाय करत आहे, तुम्ही करून बघा, याचे खूप फायदे आहे. नकारात्मकता किंवा कटकटी आपल्या घरी येत नाहीत आणि ह्याचे खूप पॉझिटिव्ह रिझल्ट्स तुम्ही मला हे करा 5-6 अमावस्या आणि तुम्ही मला नक्की सांगा. तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी जेवढे जमेल तेवढे उपाय नक्की करा आणि पितरांना सद्गती मिळावी आणि त्यांचा मार्ग मोकळा व्हावा यासाठी दररोज प्रार्थना करा. आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.